बंधूंना माझा जय महाराष्ट्र. मंडळी, खरं तर आज हा व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण म्हणजे असं आहे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये आणि खरं तर मेहकर तालुक्यामध्ये जे नदी काठचे शेत असतील किंवा अन्य इतर पण नदी, नाले, ओढे असतील किंवा ज्या सतत जो पाऊस पडत आहे त्या पावसानं या कास्तकारांचं भयानक नुकसान झालेलं आहे. मग त्या नुकसानाचं आपल्याला मोबदला मिळणार का नाही मिळणार? तर आपण पीक विमा काढलेला असतो. प्रत्येक कास्तकार बंधूंनी जो पीक विमा काढला असतो त्या पीक विम्याची आता तक्रार होणार की नाही होणार हा सुद्धा फार महत्त्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. कारण शासनानं काही एक जी आर काढलेला आहे, पीक विमा कंपनीनं काहीतरी त्यावर उत्तर दिलेले, जे काही मदत घडलं असेल, परंतु आता खऱ्या अर्थानं आपल्याला तक्रार सध्या देता येणार आहे किंवा नाही हे महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि आपल्या इथे होऊन काय राहिलं आहे की आभाळ फाटले आहे, निसर्ग कोपला आहे, ढगफुटी झाली तरी आम्हाला पीक विमा मिळणारच नाही असं काहीतरी एक चर्चा सर्वत्र सुरू आहे. परंतु सांगायचं म्हणजे असं की ही तक्रार करायची का नाही करायची या संभ्रमात सर्व कास्तकार आहे. आणि त्यांनी एका जी आरमध्ये सांगितलेलं आहे की तुमची कुठलीही तक्रार आता स्वीकारल्या जाणार नाही आणि ज्या पंचकृषीमध्ये किंवा एरियामध्ये जे नुकसान झालेलं आहे त्या नुकसानानुसार तुम्हाला पीक विमा मिळणार आहे असं त्या जी आरमध्ये सांगितलेलं आहे. परंतु मी सहजरित्या मी स्वतः माझ्या एका शेताची माझ्या शेतामध्ये काल परवा पाऊस जास्त झाल्या कारणामुळे आणि पेनटाकळी प्रकल्पाचे काही दरवाजे खोलल्यामुळे माझ्या शेतामध्ये भरपूर पाणी गेलं होतं, नुकसान झालं म्हणून मी पूर आला म्हणून नुकसान करण्याचं ठरवलं. तर मला तिकडनं रिप्लाय आला की sir, we regret the inform you that we are unable to accept your crop loss intimation under the P M F B Y Kharif two thousand twenty five scheme as per the Government of Maharashtra resolution number two thousand fifteen date twenty four zero six two zero two five. Claim settlements are based solely on a area approach based on C C E. Unfortunately, there is no provision for individual loss assessment and post harvest loss under this scheme. We hope we have explained our position to you Your satisfaction with this your complaint is treat as close at our end. Your sincerely, Agriculture Insurance Company, Mumbai R O. मला असा मेसेज तिकडनं आलाय. आता कदाचित बऱ्याच कास्तकार बंधूंना हा मेसेज इंग्लिशमध्ये असल्या कारणामुळे कळणार नाही आणि तुम्ही तक्रारी जर केली असाल तरी तुम्हाला असा एक तिकडनं रिप्लाय आला असेल, परंतु त्याचा मी मराठीमध्ये सुद्धा अर्थ सांगण्याचा प्रयत्न करत आहे की प्रिय महोदय सर, तुम्हाला कळवण्यात आम्हाला खेद होत आहे की आम्ही P M F B Y खरीप दोन हजार पंचवीस योजनेअंतर्गत तुमच्या पीक नुकसानाची माहिती स्वीकारण्यास असमर्थ आहोत. महाराष्ट्र सरकारच्या चोवीस सहा दोन हजार पंचवीसच्या ठराव क्रमांक प्र पी व्ही ओ दोन हजार पंचवीस प्र क्र सहासष्ट ऑब्लिक अकरा ए नुसार दाव्याचे निपटारे केवळ सी सी ई वर आधारित क्षेत्रीय दृष्टिकोनावर आधारित आहेत. दुर्दैवाने या योजनेअंतर्गत वैयक्तिक नुकसान मूल्यांकन आणि कापणीनंतरच्या नुकसानाचा कोणतीही तरतूद नाही. आम्हाला आशा आहे की आम्ही तुम्हाला आमची भूमिका तुमच्या समाधानासाठी स्पष्ट केली आहे. यासह तुमची तक्रार आमच्याकडून बंद केली जात आहे. तुमचे विनम्र, कृषी विमा कंपनी, मुंबई. म्हणजे बघा, आपण तक्रार केली तरी तक्रार केल्यानंतर आपल्याला तिकडनं रिप्लाय येत आहे. रिप्लाय असा येत आहे की आम्ही तुम्हाला कुठली सहकार्य करू शकत नाही, ते जी काही तुमच्या एरिया वाईज मिळणार तुम्हाला आणेवारीनुसार, त्यानुसार तुम्हाला आम्ही पैसे देणार आणि आता जी तुम्ही तक्रार केली ती तक्रार आम्ही क्लोज करत आहोत. बघा, म्हणजे ही एक अशी घटना आहे की आपण तक्रार सुद्धा करू शकत नाही. त्यांच्या पीक विमा कंपनीचा हा एक प्रकारचा मनमानी कारभार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. कारण आपण तक्रार करायची, ते अस्वीकार करणार, मग तक्रार आपण केलीच नाही हेही जाहीर होणार आणि मग आपण करायचं काय? नेमकं सर्व कास्तकार बंधूंनी करायचं काय हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी पडलेला आहे. म्हणून माझी शासनाला सुद्धा असं एक विनंती आहे की शासनाने काय करायला पाहिजे. आता तुम्ही हे पंचनामे वगैरे घेताय, हे पंचनामे वगैरे घ्यायची गरज नाहीये. आपल्या मेहकर तालुक्यामध्ये सर्वांना माहिती आहे की किती पाऊस झाला आहे, किती नदीला पूर आलेले, किती ओढे नाळे तुलुंब तुडुंब भरले होते आणि जे शेत होते त्या शेतातून असं कोणतंही नदीकाठचं असो किंवा नदी नाल्याजवळचा असो, एखाद्या ओढ्याजवळचा असो, तेच नाही तर दुसऱ्याही ठिकाणचं शेतातून असा भरगोच्च असा पाणी वाहलेलं आहे, जसं की पूर आलेले त्या शेतामधून आणि बरेच पीक शंभर टक्के नाहीसे झालेले आहे. स्वतः माझ्या शेतामधलं पीक सुद्धा काही राहिलेलं नाही. आणि हा तर आता पूर आला काल परवाची गोष्ट, जसं की अठरा एकोणीस तारखेला पूर आला, अठरा एकोणीस वीस तारखेला भरपूर पाऊस झाला, सतरा तारखेला पाऊस झाला, पण त्याच्याही आधी पंचवीस जूनला जो पाऊस झाला होता त्या पावसानंच त्या पावसामध्ये बऱ्याच लोकांनी दोन ते तीन वेळा पेरणी केली तरी सुद्धा काहीच आलेलं नाहीये. त्यातला मी सुद्धा एक कास्तकार आहे की माझ्या शेतातली तीन वेळा पेरणी केली, चौथ्यांदा पेरणी केली आणि काहीच आलं नाही, म्हणून मी ते पेरणं सोडून दिलं. जसं आहे तसं आहे. याकडे सुद्धा शासनाने थोडंसं लक्ष दिलं पाहिजे. असे माझ्यासारखे असंख्य कास्तकार आहे, त्या कास्तकारांच्या सेवेसाठी शासनाने काहीतरी ठोस पाऊस उचललं पाहिजे. नुसतं पंचनामे करण्यात वेळ ग, ग, न गमवता त्वरित या कास्तकार बंधूंना काही ना काहीतरी लाभ मिळाला पाहिजे. कारण पुढं आता आपल्या सण आहे, दिवाळी आहे, दसरा आहे, तेही साजरे करावे लागतात. पण ते सण साजरे करावं की नाही करावं हा सर्वात मोठा प्रश्न या कास्तकार बंधूकडे पड पडलेला आहे. कास्तकार बंधू हतबल झालेला आहे, एकदम सुस्त पडलेला आहे की कुठल्याही एखाद्या कास्तकाराला जर विचारलं का हो काय चालू आहे, तर त्यांच्या तोंडावरची माशी सुद्धा उठत नाही. अतिशय ना नर्वस अशा अवस्थेमध्ये सर्व कास्तकार आता आलेले आहे, कारण शेतामध्ये काहीही राहिलेलं नाही. म्हणून शासनाला माझी विनंती आहे की आपण नुसते पंचनामे करू नका, पंचनामे काहीच करू नका, कास्तकाराला कोणालाही काहीही मागू नका आणि सरसकट मदत जाहीर करा, असं मी या सर्व कास्तकार बंधूंच्या वतीने शासनाला विनंती करतोय आणि पीक विमा कंपनीला सुद्धा विनंती करतोय की आपण कृपया करून या गोरगरीब कास्तकारां कास्तकारांकडे, मायबापाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.